भुजबळांच्या नेतृत्वाखाली आम्हाला विधानसभा लढवायची आहे सुनील तटकरे लोकसभेत महायुतीला संख्याबळात विचार केला असता कमी असू शकतं परंतु मोदींची लोकप्रियता कमी झाली असं मला वाटत नाही संख्याबळ कमी झालं याचा अर्थ मोदींवरचा विश्वास कमी झाला असं मी मानत नाही विश्वास कमी झाला असता तर इंडिया आघाडी म्हणत होती त्याप्रमाणे इंडिया आघाडीच बहुमत आलं असतं काँग्रेस पक्षाला तीन आकडे सुद्धा जागा मिळाल्याने जो डांगोरा पिटला गेला सात ते आठ हजारांची पदयात्रा काढण्यात आली त्यांच्यातून काही खूप काही देशात वाटचाल होईल असं वाटत होतं त्या काँग्रेस पक्षाला नव्याने जागा मिळाल्या मागच्या वेळी त्रेपन्न त्याआधी चव्वेचाळीस संख्या ही संख्यासुद्धा भाजपच्या जवळपास पोहोचत नाही मोदींच्या नेतृत्वावरच गैरविश्वास किंवा त्यांच्या लोकप्रियता कमी झालं असं म्हणण्याचं काही कारण नाही ऑन अमोल मिटकरी मिटकरी यांनी संपूर्ण माहिती घेतल्याशिवाय बोलू नये अशा सूचना मी करणार आहे ऑन छगन भुजबळ भुजबळ हे पक्षासोबत आहेत भुजबळ हे अजित पवारांच्या नेतृत्वाखाली काम करत आहेत भुजबळांच्या नेतृत्वाखाली आम्हाला विधानसभा लढवायची आहे राष्ट्रवादी महाविकास आघाडीचा ठरलाय की ना मला माहित नाही कारण काल परवा नाना पटोले दीडशे म्हणाले राष्ट्रवादीचे काही नेते शंभर म्हणतात आणि मग शिवसेना दोनशे अठ्ठ्याऐंशी म्हणते म्हणजे कदाचित महाराष्ट्रात पाचशेच्या जागा विधानसभेच्या झाल्यात की काय मला माहित नाही हे मी महाविकास आघाडीचं सांगतोय इति म्हणून आम्ही अजून चर्चेला बसलो नाही आहोत परंतु पंतप्रधान महोदयांच्या आणि मंत्रिमंडळाच्या शपथ ग्रहणाच्या निमित्ताने आम्ही सगळेजण दिल्लीमध्ये होतो त्याला मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री प्रदेशाध्यक्ष म्हणून मी अशी आम्ही प्रदेश चर्चा त्या ठिकाणी केली आणि भाजपच्यासुद्धा फोर ग्रुपची बैठक त्या ठिकाणी झाली त्यामुळे येत्या पंधरा वीस दिवसात एक तर राज्यपातीवरती समन्वय करणं एक धोरण नक्की करणं जागा वाटपाचं

शिरवाळांच्या वाढदिवसाचे फोटो त्यांच्या इथे चिंतकाने जर काय केले असतील आणि त्याच्यात साहेबांचा फोटो आमच्या सर्वांचे नेते म्हणून जर काही त्यांनी टाकला असेल तर त्याच्यात काय मी गैरमानत नाही पण एक बाब नक्की आहे की पवारसाहेबांनीच फोटो लावण्यास मनाई केले किंवा न्यायालयात जाणार असं सांगितलं की सर्वोच्च न्यायालयामध्ये जे पिटिशन आहे त्याच्यामध्ये सुद्धा फोटोचा वापर आमच्याकडनं होतो हे सर्वोच्च न्यायालयामध्ये सुद्धा त्या ठिकाणी सांगण्यात आलं त्याच्यामुळे त्या वापराच्या फोटो वापराच्या आवतीमध्ये सुद्धा या सगळ्या कायद्याच्या कसोटीवरती वापरला जावं असं म्हणणार आहे त्यांनी गुळवेंना पाठिंबा दिल्याचं मला ज्ञात नाही असेल तर मी झरवाळांशी नक्की आवतेमध्ये बोलेन महारामदार खंगामध्ये राष्ट्रपति काम केले राष्ट्रपती काम करतो कदम म्हणत नाही थरशील कदम कोण मला माहीत नाही आणि ते जिल्हा स्तराचे काय कार्यकर्ते असतील कोणा पक्षाचे याची मला माहीत नाही जोपर्यंत प्रदेश पातळीवरच भारतीय जनता पक्षाचा नेता कोण या संदर्भात बोलत नाही तोपर्यंत या विषयावरती मी काय भाष्य करू इच्छित नाही अजित पवारांना भाजप जर टार्गेट करत असेल तर आम्हाला वेगळा विचार करावा लागेल असं अमोल मिटकरी त्यामुळे आता विधानसभेमध्ये असं काही वेगळा विचार पक्ष करणार भारतीय जनता पक्ष अजितदादांना टार्गेट करत नाही काही इतर शत्रू या बाबतीमध्ये जाणीवपूर्वक त्या बातम्या प्रसारित करण्याचा प्रयत्न करत करतात आपण जर काही सरळपणाने पाहिलं तर आज विदर्भामध्ये आज महायुतीला कमी जागा आल्या फार जनादार विदर्भामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा नाही किंवा त्या ठिकाणी आमचे जे आमदार आहेत त्या आमदारांच्या मतदारसंघामध्ये महायुतीच्या उमेदवारांना मताधिक्य मिळालं मराठवाड्यामध्ये आज आपण पाहिलं तर बीडमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार असतील लातूरमध्ये असतील तिथेही महायुतीच्या आमदारांना त्या ठिकाणी मताधिक्य मिळाले त्यामुळे आपण जे म्हणतायत ते जाणीवपूर्वक दादांना आणि पक्षांना कमीपणा कसा येईल संभ्रम कसा निर्माण करता येईल युतीमध्ये कसा करता येईल या हेतूने ये जी काही मंडळी फक्त याच कामासाठी नेमलेली आहेत समोर त्यांच्याकडून त्यांच्याकडनं हा अपप्रचार चालू आहे अमोल मिटकरीला मी बोलेन अमोल मिटकरींच्या जवळ मला या विषयावरती बोलावं लागेल त्यांनी पूर्णपणाने माहिती घेऊनच या विषयावरती बोललं पाहिजे असं माझ्या त्यांना सुद्धा आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष परिवार आहे आमच्या परिवाराचे प्रमुख काजी दादा आहेत भुजबळ साहेब सुद्धा परिवारातील एक ज्येष्ठ घटक आहेत भुजबळ भुजबळ आहेत आमचे नेते आहेत मात्र या वाक्याचा अर्थ नेमकं काय समजायचं मी सोबत नाही तर मी राष्ट्रवादी सोबत नेमकं हे विधान करण्याची वेळ भुजबळांवर का आली नाही असं आहे त्यांच्या विधानाच्या अलीकडचा पलीकडचा नेमका काय भाग आहे ह्या जोपर्यंत तुम्ही पाहत नाही तोपर्यंत आपण म्हणते तसं तर्क धरून त्या विश्लेषणापर्यंत पोचू शकत नाही नाही मला मला दाखवा ना ते वाक्य म्हणजे मग अलीकडचं पलीकडचं काय कारण नेमकं काय वेळेला काय होतं नेमकं एखादं वाक्य असतं त्याचा संदर्भ वेगळा असतो दादांच्या नेतृत्वाखाली काम करतात हे त्यांनी वारंवार स्पष्ट केले कारण दादा रस्ते अध्यक्ष आहेत एक पक्ष ज्या वेळेला चालत असतो था। त्यावेळेला पक्षाचे अध्यक्ष हे पक्षाचं नेतृत्व करत असतात भूगळ सभा नाही ते मान्य आहेच आम्ही ज्या वेळेला एकत्रितपणाने सामुदायिक एक निर्णय घेतला त्याला आम्ही एकमताने अजितदा राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून निवड केली त्यामुळे त्यांच्या मनामध्ये त्याच्याबद्दलच बिलकुल काही नाही ते नेत्यांचे सोबत आहेत पक्षाच्या सोबत आहेत आणि त्यांच्या नेतृत्वाखाली आम्हाला विधानसभा लढवायची आहेत म्हणजे भुजबळांच्या एमबीएच्या अनेक खासदार संपर्कात असल्याचं राहुल गांधी म्हणतायत आणि लवकरच अलीकडच्या कालावधीमध्ये इंडिया आघाडी चांगले नवीन विनोद ऐकायला मिळत आहेत राहुल तोंडून ऐकायला मिळणं हा सुद्धा एक आनंद आहे एनडीएचे चे आमदार त्यांच्या संपर्कात आहे हा विनोद आहे असं माझं ठाम म्हणणं आहे आणि ते आम्ही त्याचा आनंद घेतो तो मी म्हणतो आधी आय से आय बीन टू से मी जे म्हणतोय ते त्याला सैनिक आधार घेऊन मी बोलतोय शिवसेनेचा आहे प्रत्येकजण तसा दावा करणार तसं आम्ही दहा तारखेला आम्ही वर्धापन साजरा केला निवडणूक आयोगाने सुद्धा या संदर्भामध्ये शिक्कामोर्तब केलेला आहे पण तरी सुद्धा आपापल्या पक्षाच्या वतीमध्ये प्रत्येकाला मत मांडण्याचा अधिकार आहे आणि जिथे पक्षात फारक दोन दोन ज्या वेळेला संघटना उभ्या राहतात त्याला परस्परांच्या वरती काही बोलणं हे स्वाभाविक त्या ठिकाणी राहू शकत लोकसभेमध्ये लोकसभेमध्ये आम्हाला जागा मिळाल्या चार पाचवी जागा मिळाली होती परभणीची ती जागा राजेश विटेकर हे आम्ही उमेदवार नक्की केले होते राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून लढलो असतो तरी आम्हाला त्या ठिकाणी आम्ही कडवी लढत देऊ शकलो असतो रासपचे उमेदवार जानकर साहेबांना आम्ही ती जागा सोडली सर्वांनी मग त्यांच्यासाठी प्रयत्न केले पण त्या ठिकाणी दुर्दैवाने काही यश मिळू शकलं नाही कारण मराठवाड्यातल्या लोकसभेच्या निवडणुकीचं समीकरण दुर्दैवाने वेगळं झालं की जे महाराष्ट्राच्या हिताच्या शिक्षकातून योग्य नाही हा एक भाग राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला चार जागा मिळाल्या मी कालही सांगितलं आणि आत्ताही आपल्यापुढे नम्रपणे सांगतो की ज्यावेळेला निवडणूकपूर्व राजकीय पक्षांची युती किंवा आघाडी होत असते त्यावेळेला सिटिंग जागेचं एक परिणाम परिमाण असतं एकोणीस सालामध्ये शिवसेना भारतीय जनता पक्ष एकत्रित झाले होते हे बिलकुल असं मला वाटत नाही कारण देशात आणि राज्यामध्ये ज्या काही गोष्टी विरोधकांच्या कडना निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती नॅरेटिव्ह सेट करायचा असतो तो त्यांनी अतिशय उत्तम पद्धतीने केला आणि लोकांच्या मनावरती त्याच्यावरती कसा खोलवर परिणाम होईल याचा प्रभावीपणाचा वापर सोशल मीडियाच्या माध्यमातून करण्यामध्ये विरोधक देशात आणि राज्यामध्ये निश्चितपणाने यशस्वी झाले त्याचा परिणाम महाराष्ट्रामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणावरती झाला शेतकऱ्यांचा राग होता तोही परिणाम झाला आणि दोन पक्ष निर्माण झाले त्याची एक सहानुभूती नक्कीच होती पण ती काय रागाची होती अशातली काय भाग नाही एक सहानुभूती होती त्याचाही काही परिणाम त्याच्यात झाला असे पाच सहा कारण आहेत त्याच्यातही ते है। एक कारण आहे एकाच कारणामुळे घडलं असं मी मानत नाही तसं असतं तर माझ्याकडे सुद्धा तसा तिथेही दोन्ही तिथे दोन्ही बाजूला सहानुभूती होती माझ्या लोकसभा मतदारसंघामध्ये पण तसं झालेलं नाही त्यामुळे काही ठिकाणी ते झालेलं आहे अनेक अनेक जे काही कारण आहेत की ज्याच्यातून आम्हाला अपेक्षित असलेल्या जागा मिळाल्या नाहीत त्याच्यातलं ते एक कारण आहे त्याचं पत्र गुडजीवार आणि मुख्यमंत्र्यांना दिलं भुजबळाने ही मागणी अगोदरच केलेली आहे की कास्ट वाईज सेन्सिअसमध्ये जात नाही या जनगणना ही केली जावी मला असं वाटतं की तशी ती केली जावी कारण काही राज्यांच्यामध्ये केली गेली पण भारत सरकारने सुद्धा जर काही करण्याचा प्रयत्न केला अर्थात त्याचे वेगवेगळे वेग कंगोर आहेत त्याला कारण शेवटी एखादी बाजू अशी आहे त्याला दुसरी बाजू त्या ठिकाणी आहे भारत सरकारला त्याच्या संदर्भातला विचार करताना एक कॉन्शियस निर्णय घ्यावा लागेल राज्य सरकार काही जनगणना करत नाही जनगणना करण्याचा अधिकार भारत सरकारला त्या ठिकाणी आहे परंतु चर्चा या संदर्भातला निर्णय करता येईल हा प्रश्न सोडवण्यासाठी ओबीसी आरक्षण वाढवलं गेलं पाहिजे असं ओबीसी आरक्षण नाही आरक्षणाची टक्केवारी वाढवावी ओबीसी आरक्षण नाही त्यांनी जे म्हटलं असेल असं म्हणायला पाहिजे की पन्नास टक्क्याच्या सीमित आरक्षण आहे ती मर्यादा वाढवली जावी म्हणजे मग ते होऊ शकतं पण आज आपण पाहिलं तर सकल मराठा समाजाला सुद्धा दहा टक्के आरक्षण विद्यमान सरकारने दिले ठीक आहे त्याला आव्हान देण्यात आलं उच्च न्यायालयामध्ये त्याच्याबद्दलची जी, जी काय स्पष्टीकरण कारण मागच्या आरक्षण देवेंद्र फडणवीस सरकारने जे दिलं होतं सर्वोच्च न्यायालयाने जे रद बदल केलं त्यावेळेला त्यांनी ते ज्या काही त्रुटी काढलेल्या होत्या त्या सगळ्या त्रुटी दूर करत एकनाथ शिंदेच्या नेतृत्वाखालच्या सरकारने आता आरक्षण दिले त्यामुळे हे टिकणारं आरक्षण आहे अशी आमची धारणा आहे न्यायालयामध्ये सर्व कोसोटी होती टिकणारं आरक्षण आहे पण तरीसुद्धा ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लागता मराठा समाजाला आरक्षण दिलं पाहिजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची काय राज्यातील सर्वच पक्षाची सर्व ती भूमिका आहे ज्या वेळेला सर्वपक्षीय बैठक मनोज तरांगे पाटलांचं आरक्षण ज्या वेळेला एका विशिष्ट टिपेला गेलं होतं त्याला मुख्यमंत्र्यांनी सर्व पक्षीय बैठक बोलवली होती ज्याला पवार साहेब पण उपस्थित होते आणि सगळे राजकीय पक्षाचे नेते उपस्थित होते त्याला एक स्वच्छ एक मताने ठरव झाला ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न्याला नाही आता त्याही गोष्टीचा सरकार साकारल्याने विचार करत आहे कारण मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे अशी मूळ मागणी सकल मराठा समाजाने लाखोंच्या संख्येने जे मोर्चे काढले जे स्वातंत्र्याच्या नंतरच्या इतिहासात शांततेने सर्वात मोठे निघालेले शांततेचे मोर्चे म्हणजे सकल मराठा समाजाचे मोर्चा त्यावेळेला मागणी होती की त्यांना आरक्षण मिळालं पाहिजे आता अलीकडच्या कालावधीमध्ये ओबीसीतना आरक्षण आरक्षण मिळालं पाहिजे असं परी पहिली सुरुवात दारंगे पाटलांनी जे सुरू केलं त्याच्यात मग नंतर मग ओबीसीतलं जे निजामाच्या कालावधीमध्ये त्यांच्या कुणबीमध्ये नोंदी आहेत त्याच्याबद्दलची सुरुवात झाली आणि मग ते सरसकट दिलं गेलं पाहिजे सगळे सोऱ्यात दिलं गेलं पाहिजे असे वेगवेगळे मग आणखीन त्याच्यामध्ये नवीन नवीन मागणी त्या ठिकाणी आली पण मूळ गाभा त्याच्यातला आहे की मराठा समाजाला आरक्षण दिलं पाहिजे त्याच्याशी आम्ही सहमत आहोत पण ओबीसीच्या आरक्षणाला धक्का नाही लागता त्याच्यामुळे आता ह्या ज्या काही मागण्या आहेत कारण मग ओबीसीचं पण आंदोलन सुरू आहे आणि एक स्वाभाविक आहे का की सर्वच राजकीय पक्षांनी ते राज्यातल्या प्रमुख राजकीय पक्षांनी एक बाब नक्कीच एक मताने ठरवलेली आहे की ओबीसीच्या आरक्षणाला धक्का मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे आता याच्यातून मार्ग कसा काढायचा सरकार आपण म्हटलं की भारतीय जनता पार्टीकडून राष्ट्रवादी मात्र लोकसभा निवडणुकीचा पराभवाचा जे कापर आहे ते राष्ट्रवादीवर राष्ट्रवादीच महाराष्ट्र आहे एक असं आहे की आर एस एसच्या मुखपत्रामध्ये जो लेख आला तो लेख जर का तुम्ही पूर्ण वाचला तर केवळ वा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षापुरता सीमित त्याच्यात उल्लेख नाही अनेक गोष्टींचा परामर्श किंवा अनेक गोष्टीच्या वतीमध्ये आर एस एच्या मुखपत्रामध्ये त्यांनी त्या ठिकाणी ते बोललेलं आहे आर एस एच एक संस्था अशी आहे की जी स्वातंत्र्यपूर्व कालाधीपासून या देशामध्ये आहे त्यामुळे त्यांच्या मुखपत्रातून व्यक्त केलेल्या कुठल्याही वक्तव्याशी किंवा लिखाणाबद्दल मी काय का का या ठिकाणी काय भावना व्यक्त करणार नाही ते करणं उचित ठरणार नाही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने एन डी एमध्ये सभा घेवण्याचा निर्णय कॉन्शियसली घेतला विचारपूर्वक घेतला आमच्या मूळ विचारधारेशीच वाटचाल करत आम्ही वाटचाल करणार आहोत ही भूमिका आम्ही केंद्रीय नेतृत्वाच्या जवळ स्पष्ट करून त्यांनी आम्हाला ते करण्याच्या संदर्भामध्ये परवानगी त्या ठिकाणी दिलेली आहे आणि ह्या लोकसभेच्या निवडणुकीनंतर ज्या ज्या वेळेला आम्ही दिल्लीमध्ये केंद्रीय नेतृत्वाला भेटलो त्यावेळेला त्यांच्याकडे कधी अशा पद्धतीचं त्यांना जाणवल्याचं आम्हाला कधी भावलं नाही त्यामुळे एक नक्की आहे की ठीक आहे त्याने लिहिलं असेल पण त्याच्या अनेक कारणांची मिमांसा आहे त्या बाबतीमध्ये मी काय बोलणार नाही लोकसभेमध्ये मोदींच्या नावावर कमी झाला असं आहे की संख्याबळाचा विचार करत असताना प्रत्येक जण अशा पैकी विचार मिम्मा असा करू शकतं कारण मागच्या वेळेचं संख्याबळ अधिक होतं संख्याबळ यावेळेला कमी झालंय पण हे संख्याबळ कमी झालंय याचा अर्थ मोदी साहेबांच्या विश्वास कमी झाला असं मी मानत नाही तो विश्वास कमी झाला असता तर इंडिया आघाडी जे म्हणत होती त्याप्रमाणे त्यांचं बहुमत आलं असतं इथे काँग्रेस पक्षाला तीन आकडी जागा सुद्धा मिळाल्या नाहीत जो डांगोरा पिटला गेल्या सात आठ हजार किलोमीटरची पदयात्रा काढण्यामध्ये आली <coughs> त्याच्यातून खूप काही देशामध्ये वाटचाल होईल असं म्हटलं होतं त्या काँग्रेस पक्षाला नव्याण्णव जागा मिळाल्या किंवा नव्याण्णव मागच्या वेळेला त्रेपन्न त्याच्या आधी चव्वेचाळीस ही संख्या सुद्धा आज भाजपला मिळाल जागेच्या जा, आसपास पोचत नाही मोदींच्या नेतृत्वावरचा गैरविश्वास किंवा त्यांचं लोकांच्यामधलं लोकांच्या मधलं कमी झालंय असं मानण्याचं काही कारण नाही